April 2024ची सुरुवात तुमच्यासाठी कशी असणार आहे? तुमच्या आयुष्यात काय विशेष घडणार आहे? चला जाणून घेऊया तुमच्या राशीनुसार. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, एप्रिलची सुरुवात 10 राशींसाठी सुखमय असणार आहे. ते तर आपण बघूयाच, पण त्याआधी बघूया एप्रिल महिन्यामध्ये विशेष काय आहे. एप्रिल महिन्यामध्ये विशेष म्हणजे गुढीपाडवा आहे, रामनवरात्र आणि श्रीरामनवमी आहे. त्याचबरोबर संत बाळूमामांचा उत्सवही एप्रिल महिन्यातच असतो. शनिवारी प्रदोष व्रत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एप्रिल महिना सांस्कृतिक आणि धार्मिक तसंच ज्योतिषशास्त्रीय दृष्टीने विशेष असणार आहे. एप्रिल महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येणारा काळ तुमच्यासाठी कसा असणार आहे, तुमच्या राशीसाठी कसा असणार आहे ते आता बघूया. सुरुवात करूया मेष राशीपासून. व्यापाऱ्यांना नवीन कंत्राटं मिळतील. आर्थिक स्थिती मजबूत होईल. नोकरी करणाऱ्यांना त्यांची कामं पूर्ण करावी लागतील. नवीन नोकरीच्या ऑफर्सही येतील. कुटुंबियांचं सहकार्य मिळेल. मेष राशीच्या व्यक्ती एखाद्या धार्मिक यात्रेला जाऊ शकतात. भावंडांच्या उच्च शिक्षणासाठी परिचितांशी बोलणी कराल. अभ्यासात मदत करू शकतील असे मित्र बनवावे लागतील. प्रकृतीत हळूहळू सुधारणा होईल. वैवाहिक जोडीदाराचं सहकार्य मेष राशीच्या लोकांना मिळणार आहे. त्यांना प्रत्येक कामात मदत कराल. एखादी प्रॉपर्टी खरेदी करण्याचे सुद्धा योग आहेत. प्राप्तीची नवीन साधनं अर्थात उत्पन्नाची नवीन साधनं उपलब्ध होतील. भावंडांचं सहकार्य मिळेल. तुमच्या आईचे सानिध्य लाभेल. परदेशात शिक्षण प्राप्त करण्याची संधी सुद्धा मिळेल. म्हणजे ज्यांची इच्छा आहे आणि जे त्या दृष्टीने प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी हा काळ संधी घेऊन येणारा असेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना कुटुंबाचे सहकार्य मिळेल. त्याचबरोबर विवाह इच्छुकांच्या विवाहाची बोलणी सुद्धा संभवतात. वैवाहिक जीवनात खुश असल्याचं वृषभ राशीची लोक दिसून येतील. आता ज्यांना उच्च शिक्षण घ्यायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा चांगली संधी येऊ शकते. विद्यार्थ्यांना मन लावून अध्ययन करावे लागेल, अन्यथा अपेक्षित परिणाम मिळू शकणार नाहीत. एकंदरीत वृषभ राशीची स्थिती एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला चांगली असेल. व्यापारी व्यापार वृद्धीत यशस्वी होतील. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. पैतृक संपत्तीचा लाभ होऊ शकतो. सरकारी क्षेत्रातून लाभ संभवतो. वैवाहिक जोडीदारास एखादे नवीन काम सुरू करून देऊ शकाल. माता पित्याचे सानिध्य आणि सहकार्य मिळेल. मिथुन रास. नोकरी करणाऱ्यांना नवीन नोकरीच्या ऑफर्स येतील. व्यापारी व्यापाराचा विस्तार करण्यात यशस्वी होतील. शैक्षणिक जीवनात यशप्राप्ती होऊ शकते. विद्यार्थी रोजच्या दिनचर्येप्रमाणे अध्ययन करत असल्याचं दिसून येईल. आर्थिक स्थिती मिथुन राशीच्या लोकांची उत्तम राहील. कुटुंबियांकडून धनलाभ संभवतो. प्रवासाच्या अनेक संधी तुम्हाला या काळात मिळतील आणि हे प्रवास सुखावह असतील. त्याचबरोबर जे स्थळं बघतायत, विवाह इच्छुक आहेत त्यांची विवाहाची बोलणी सुद्धा संभवतात. भावंडांच्या विवाहात येणारे अडथळे सुद्धा दूर होऊ शकतील. एखाद्या दूरस्थ नातेवाईकाकडून एखादी चांगली बातमी मिळेल. पालकांना मुलांचा अभिमान वाटेल अशा काही घटना घडू शकतात.
कर्करास. आर्थिक बाबतीत चिंता करण्याची आवश्यकता कर्क राशीच्या लोकांना सध्या तरी नाही. आर्थिक स्थिती उत्तम राहील. कौटुंबिक आणि घरगुती खर्च होतच राहतील, पण रोजची प्राप्ती उत्तम असेल. विवाहित व्यक्तींना त्यांच्या जीवनात चांगले नाते असल्याची जाणीव होईल. कारकिर्दीत एखादी समस्या निर्माण झाली तर सहजपणे सामोरे जाऊ शकाल. नोकरी करणाऱ्यांना कार्यकौशल्यामुळे लाभ होईल. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याचा खूप प्रयत्न करतील. उच्च शिक्षणासाठी हा काळ अनुकूल आहे. घरात धार्मिक कार्याचं आयोजन केलं जाईल आणि एकजुटीने सगळेजण त्या कार्यामध्ये सहभागी होतील. सिंहरास. मित्रांच्या सहवासात सिंह राशीचा काळ चांगला जाईल. सुखदुःखाची देवाणघेवाण करत असल्याचं दिसून येईल. कुटुंबाचं सुद्धा सहकार्य मिळेल. विवाह इच्छुकांना चांगली स्थळं येऊ शकतात. नोकरीच्या ठिकाणी देण्यात आलेले कामं वेळेवर पूर्ण करावी लागतील. त्यामुळे वरिष्ठ तुमच्या कामाचं कौतुक करतील. व्यापारात सुद्धा यशप्राप्ती आहे. शैक्षणिक जीवनात यशप्राप्तीचे योग आहेत. विद्यार्थी मेहनत करत असल्याचं दिसून येईल आणि म्हणूनच अपेक्षित परिणाम सुद्धा मिळतील. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतील. घरामध्ये एखाद्या धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जाऊ शकतं आणि त्या निमित्ताने घरामध्ये पाहुण्यांची ये जा राहील. कन्यारास. विवाहित व्यक्ती जोडीदारासह दूरच्या प्रवासाला जाऊ शकतात. एकमेकांच्या सहवासात वेळ घालवण्याची संधी त्यांना या निमित्ताने मिळेल. कुटुंबीय एकत्रितपणे सुद्धा एखाद्या धार्मिक ठिकाणी जाण्याचे योग आहेत. जे घरापासून दूर राहून नोकरी करत आहेत ते घरच्यांच्या आठवणीने मात्र त्रस्त होतील. विद्यार्थी अभ्यासाच्या जोडीने एखाद्या इतर गोष्टीमध्ये सुद्धा सहभागी होऊ शकतील. उच्च शिक्षणासाठी कालावधी उत्तम आहे. व्यावसायिकांचा व्यवसाय पुढे जाताना अनेक नव्या ओळखी होतील. आर्थिक स्थिती मजबूत होईल. नोकरी करणाऱ्यांची वरिष्ठांकडून प्रशंसा केली जाईल. पालकांचं सहकार्य मिळेल. बेरोजगारांना सुद्धा चांगला रोजगार मिळण्याचे संकेत आहेत, त्यामुळे पूर्ण प्रयत्न करायला हरकत नाही. मुलांच्या भवितव्यासाठी पालक आर्थिक गुंतवणूक करू शकतात. तूळ रास. तूळ राशीचे जे व्यापारी आहेत त्यांना व्यापार वृद्धीच्या अनेक चांगल्या संधी मिळतील. नवीन ओळखी होतील. आता जे नोकरी करणारे आहेत तूळ राशीचे त्यांना सुद्धा नोकरीत प्रगती बघायला मिळेल. बेरोजगारांना चांगला रोजगार मिळण्याचे संकेत आहेत. तुमची काही थकबाकी कुणाकडे असेल तर तुमची थकबाकी तुम्हाला परत मिळू शकते. खोळंबलेली सर्व कामं पूर्ण होऊ शकतात. या कालावधीमध्ये कर्ज तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, त्यासाठी काळ अनुकूल आहे. जमीन जुमल्यात गुंतवणूक करू शकता. त्याचबरोबर धनलाभही तुम्हाला संभवतो आहे. वैवाहिक जोडीदाराचं सहकार्य मिळणार आहे. शैक्षणिक जीवनात सुद्धा यश मिळेल. म्हणजे जे विद्यार्थी आहेत त्यांना शैक्षणिक जीवनामध्ये यशप्राप्तीचे योग आहेत. पालकांना तुमच्या मनातील विचार मात्र तुम्ही बोलून दाखवा. घरामध्ये धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन होण्याचे योग आहेत. नोकरीच्या बरोबरीने एखादा जोड व्यवसाय करण्याचा निर्णय तुम्हाला घ्यायचा असेल तर त्यासाठी हा काळ उत्तम आहे. वृश्चिक रास. वरिष्ठांचं सहकार्य वृश्चिक राशीच्या लोकांना मिळणार आहे. सहकार्यामुळे प्रलंबित कामं पूर्ण कराल. विवाह प्रस्तावावर शिक्कामोर्तब होईल. एखाद्या नातेवाईकाशी तुमचं वाद संभवतो, त्यामुळे थोडंसं संयमाने घ्या.
वैवाहिक जोडीदाराचं सहकार्य मिळणार आहे. विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी परदेशात जाऊ शकतात. एकंदरीतच वृश्चिक राशीच्या लोकांची प्रकृती या महिन्यामध्ये चांगली राहणार आहे. दिनचर्येत सकाळचं फिरणं, योगासनं, ध्यानधारणा या गोष्टी करणं तुमच्यासाठी हितावह ठरेल. नोकरी करणाऱ्यांना नवीन नोकरीची ऑफर येईल. एकंदरीतच आर्थिक स्थिती मजबूत राहील. मनःशांतीसाठी एखाद्या धार्मिक कार्यक्रमात तुम्ही सहभागी होऊ शकता. आता वळूया धनुराशीकडे. कोणत्याही मोठ्या बदलाची अपेक्षा धनुराशीच्या लोकांनी करू नये. वैवाहिक जोडीदाराशी मनातील व्यथांवर चर्चा जरूर करावी. कुटुंबियांचं सहकार्य मिळेल. कुटुंबाची अतिरिक्त जबाबदारी तुमच्यावर येऊ शकते. ती जबाबदारी तुम्ही जरूर पूर्ण कराल. पण धनुराशीच्या लोकांची आर्थिक स्थिती मात्र उत्तम राहील. दैनिक प्राप्तीत वाढ होऊ शकते. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना नोकरीच्या ठिकाणी देण्यात आलेलं काम वेळेवर पूर्ण करण्यात येईल. बेरोजगारांना चांगला रोजगार मिळण्याचे संकेत आहेत. जे व्यापार करतायत त्यांना सुद्धा त्यांनी हाती घेतलेल्या कामामध्ये यश मिळेल. विद्यार्थी स्पर्धेसाठी खूप मेहनत करत असल्याचं दिसेल. मनःशांतीसाठी आपण थोडा वेळ तरी धार्मिक कार्यासाठी दिला पाहिजे. आता वळूया मकर राशीकडे. मकर राशीच्या लोकांच्या जीवनात आनंद राहील. एखाद्या मित्राच्या भेटीने तुम्ही आनंदित झाल्याचं दिसून येईल. आर्थिक स्थिती ठीक राहील. खर्चात वाढ होईल खरी, हे खर्च तुम्ही टाळू शकणार नाही. प्रिय असलेल्या व्यक्तींसाठी काही वस्तू खरेदी कराल. नोकरीच्या ठिकाणी सावध राहणं मात्र गरजेचं आहे. कोणाशीही वाद घालू नका. व्यापाऱ्यांना व्यवसायाकडे लक्ष द्यावं लागेल. असं केल्याने व्यापार वृद्धी करण्यात ते यशस्वी होतील. अभ्यासातील त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न विद्यार्थ्यांनी करायचा आहे. असं केल्याने परीक्षेत यश मिळू शकतं. वेळ वाया घालवणाऱ्या मित्रांपासून दूर राहण्याचा सल्ला मात्र मकर राशीच्या विद्यार्थ्यांना देण्यात येतोय. त्याचबरोबर बाहेरचे पदार्थ खाणं टाळावं, ते तुमच्यासाठी हिताचं राहील. कुंभरास. कुंभ राशीची लोक कुटुंबियांसमवेत एखाद्या धार्मिक ठिकाणी जाण्याचं आयोजन करू शकतात. आर्थिक स्थिती कुंभ राशीची चांगली राहणार आहे. जमीन, मालमत्ता, गुंतवणूक या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. शैक्षणिक जीवनात यशप्राप्तीचे योग आहेत. सर्व लक्ष अभ्यासावर मात्र केंद्रित करावं लागेल, मग तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. नोकरी करणाऱ्या व्यक्तींची नोकरीत प्रगती होईल. व्यापारी सुद्धा व्यवसाय वृद्धी करण्यात यशस्वी होतील. नवीन वाहनाचे सौख्य लाभेल. पालकांचे सहकार्य कुंभ राशीच्या लोकांना मिळणार आहे. मीन रास. मीन राशीच्या विवाहित व्यक्ती वैवाहिक जीवनात खुश असल्याचं दिसून येईल. विद्यार्थी शैक्षणिक जीवनात यश प्राप्त करतील. अभ्यासात काही विघ्न येऊ शकतात, पण विद्यार्थ्यांनी मन लावून अभ्यास केल्यास ती विघ्न दूर होतील. आर्थिक स्थिती नक्कीच चांगली राहील. नोकरी करणाऱ्यांची पदोन्नती संभवते. व्यापाऱ्यांच्या हाती एखादा मोठा सौदा लागू शकतो. व्यापारात चांगला लाभ होऊ शकतो. एकंदरीतच मीन राशीची आर्थिक स्थिती मजबूत असेल. कामावर लक्ष देण्याची आवश्यकता मात्र आहे. भागीदारीत एखादा व्यवसाय करत असाल तर आपल्या भागीदाराशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवावे.
मीन राशीच्या लोकांनी आरोग्याची काळजी मात्र घ्यायची आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.